सगळे जण आणि त्यांना सांगा दहा टक्के आरक्षण आहे जे इसीबीसीचे सवलती होते ते दहा टक्क्या तयार करा एक याला दहा टक्के आरक्षण पन्नास टक्क्याच्या आत घ्या पन्नास टक्क्याच्या आत घ्या ओबीसी आरक्षणा दहा टक्के आरक्षण तुम्ही म्हणता ना मी ते स्वीकारायचं त्याला पन्नास टक्क्याच्या आध घ्या आणि ज्या सवलती होत्या त्या लागू करा तुमच्या नेत्याकडे तुम्ही जे आमदार बोलताय ना जमा ज्या मराठा समाजासाठी त्यांना सांगा घेषे पन्नास टक्क्याच्या वर कशामुळे झाला ना मराठा समाज मग हे आरक्षण दिलेलं पन्नास टक्क्याच्या वर का जा तुमच्या नेत्याकडे तुम्हाला मान्य करायचं ना मला ते दहा टक्के तुम्ही पन्नास टक्क्याच्या ओबीसी आरक्षणात मराठा समाज घ्या ते दहा टक्के आरक्षण मी ते मान्य करतो पण टक्क्या सोयापासून आठव म्हणजे दहा टक्के आरक्षण कस घ्यायचं पुन्हा एकदा सांगतो महत्वाचा विषय समाजाला ते दहा टक्के आरक्षण घ्या त्याची कॅप वाढवा तुम्हाला मोदी साहेबाकडे जायचं कुंकड जायचं ते तुम्ही ठरवा पण मी हे कुणासाठी सल्लाय माझा माहिती आहे ना सल्ला बी नाही सल्ला याचा काय कामाचा नाही तुम्हाला माहिती म्हणून सांगतो जे माझे विरोधात आता बोलले ना आमदार मंत्री त्यांनी आणि मराठा समाजाला सुद्धा महत्वाचं सांगतो हे आता जे माझ्या जातीकून मी बोललोय आणि जे माझ्या जातीच्या माझ्या विरोधात बोलले ते आमदारांना सिद्ध झाला दहा टेके सिद्ध झालेली जात ही ओबीसी आरक्षणात घ्यावं लागत तर आता हे माझ्या विरोधात मराठीचे नेते बोलणाऱ्यांनी यांनी देवेंद्र फडणवीसकडे कडे जावं आणि त्यांना सांगावं की बाबा मराठा मागास हे दहा टक्के आरक्षण आता ओबीसी आरक्षणात घे ओबीसी आरक्षणात घे आणि ज्या सगळ्या सवलती होत्या ह्या दहा टक्क्यात राहू दे आणि ईडब्ल्यू सुद्धा रद्द करायचं नाही म्हणजे केंद्रापर्यंत पोरांना फायदा घेताय तुम्ही म्हणता दहा टक्के मान्य कर मी त्या दहा टक्के मान्य करतो पण ओबीसी आरक्षणापासून सगळ्या सोयापासून लांब जाऊ शकत मान्यच करायचं नाही मी दहा टक्के मी करायला तयारी घेते ओबीसी आरक्षण मागास झालं म्हणून सांगता पन्नास टक्क्याची वर दहा टक्के ठोका पागल समजीत आवाय आणि म्हणतात माझे नेते कोण बोललो काय आमदार आहेत तुम्ही मराठी आहेत स्वतःच्या नेत्याचा वाटपा करायला लागला मासे पाण्याच्या बाहेर टाकल्यासारखं करत होते जस का तुमच्या जातीवर अरे जाती कोण बोलतोय मराठ्यांच्या आणि तुम्ही नेत्या कोण बोलताय तुमच्या पक्षाला भेट ना जा तुमच्या पक्षाच्या नेत्याकडा त्याला म्हणा दहा टक्के ही ओबीसी आरक्षणात घे घेऊ शरक्षणा सत्तावीस टक्क्या मागा सिद्ध झाली जात आता म्हणा कुंकड काय बोलतो नुसता पक्षाला बोलले त्याला बोलले अरे पण तुझ्या लेकरासाठी लढतोय आयुष्याचं तुझ्या आयुष्याचं कल्याण नाही करणार पक्षाचा नेता लय बोलायला लागलं ना तर ते आयुष्याचं कल्याण नाही करणार मी माझा जीव तो इथं जीव पणाला लावणार तुझ्या लेकर मोठे व्हावेत म्हणून तुझ्या लेकराला पिढ्या ना आरक्षण मिळणार आहे चला तुमचं म्हणणंच आहे ना त्या टक्के विशो करायचं ते ओबीसी आरक्षणात घ्या माग समाज सिद्ध झालाय आणि त्याला ई सीबीसी तेरा टक्क्याच्या सगळ्या सवलती त्या लागू करा आणि ईडब्ल्यू एस पण ठेवा आणि जे पाठीमाग इ सीबीसीतून आणि सार्थीतून निवड झालेले पोहर घे सगळे घे टेक्कली थोडस अडचणीचं वाटतंय ना पटेल कसं एसीबीसी म्हणताय ईडब्ल्यूएस पण म्हणताय हे कसं शक्य त्याच्यावर गेलं तर केंद्राकडे जाईल केंद्राच्या हातात दोन जाईल सिद्ध करणे आणि मागास सिद्ध केल्यानंतर गेलं ते ओबीसीत जाऊ शकत नाही म्हणजे तुमची मागणी ते ऐकणार नाही त्यांना घेतलं टेक्निक पटेल टेक्निकली अशी अडचण आहे तुम्ही म्हणताय ओबीसीत घ्या एसीबीसी द्या आणि ईडब्ल्यूएस पण ठेवा आणि परत कुणबीच्या कसं होईल मला सांगतो मी ते पुढचं बघू आज स्वीकारायचं ना मी स्वीकारायचं तुमचं म्हणणं नाही ना म्हणून एवढा घाट घातला तुम्ही चौकाशे जेल ला टाकणं पन्नास टक्क्याच्या आत घ्यायचं असं मोदीच्या आरक्षणात तर मागा सिद्ध असायला लागतो कोणाशी विषयावर आलो झाला सिद्ध आता तुमचं म्हणणं आहे पन्नास टक्क्याच्या आता आठवड्या बसत नाही इकडे बडबड करा कशी समते मंत्र्याला नाम करा ना धरण धायर त्याला जाणवणार दिल्लीला मोदी साहेबांवर वाढव ना कॅब तर एक एक ना एकशे दोनवी घटना दृष्टी आणि जर केली तर द्या, द्या ना राज्य मागासवर्ग आयोग सांगतो केंद्रीय मागासवर्ग आयोग सांगतो ना की जे मागास सिद्ध जात झाली तिला ओबीसी आरक्षणा घ्यावं लागतं आमच्याकडे अहवाल तर द्या आई साहेब बोलले ना आमच्याकडे केंद्राने अहवाल तर द्या आम्ही वाढवतो कॅप दिला का सरकारनं पन्नास टक्के कॅप उठवली तर तुम्ही हे दहा टक्के आरक्षण स्वीकारायला वेळ्यापासून लांब जाणार नाही तुम्हाला शुकारायचं ना दहा टक्के ओबीसी आरक्षण देत शुकारी असं काय म्हणत जे ओबीसी आरक्षणात दहा टक्के येणार ते शिकायला हरकत काय ती ओबीसीच जाणार मग सगळे सगळ्यांचं राहतं काय मुद्दा ते बघू त्या टायमाला आम्हाला वाटलं आम्ही शिल्लक राहिलो तर ते सगळ्या जातीसाठी नुसतं मराठ्यासाठी नाही नाही पण त्याचा प्रश्नच येत नाही ना जर तुम्हाला दहा टक्क्यातलं आरक्षण पन्नास टक्क्याचे कॅप होत त्याच्यापासून नाही हटू शकत त्याच्यापासून मी हटू शकत नाही ओबीसी आरक्षण आणि सगळ्या सोयरीच्या मागणी पासून हटू शकत नाही प्रश्न एवढाच आहे ते सगळ्यांना घ्यायचं नाही ते दोन अडीचशे जणांसाठी त्यांच्यासाठी केले त्यांनी त्यांच्यासाठीच मरम चालली महिली ते मान्य करा त्यांना करतो पण ते दहा टक्के ओबीसी आरक्षणाचा तो मराठा घेणार नाही कारण ती आमची मागणीच नाही आमची मागणी ओबीसीतून सगळ्याची त्यामुळे तिच्यापासून आपण आटत नसतो ते दोन तीन लोकांची मागणी आणि दोन फक्त लोकांना तेवढ्यासाठी मग त्यांच्याच कल्याणासाठी म्हणतोय की ओढणारे त्यापेक्षा मागा सिद्ध झाली जा जा पन्नास टक्क्याच्या आत घ्या ओबीसी आरक्षणात त्यांचं कल्याण होईल मी आटत नसतो फक्त मला मान्य करायचा विषय त्यांचा तर मी ते दहा मान्य करतो पण त्याला ओबीसी आरक्षणात घ्या सगळ्या सोयऱ्यापासून आणि ओबीसी आरक्षणापासून नाही टाकलं तरी मी लाच नाही म्हणजे नाही राजकीय आरक्षणाचा विषय दहा टक्के नाही आम्ही त्याच्यासाठी नाही म्हणतो जे ओबीसी ना फायदे मराठ्यांना झाले पाहिजे कारण मराठा सुद्धा ओबीसीचे चे कोंबी आणि मराठा एकच माझ्या मग गोर मराठ्यांच्या पोराला केंद्रातही फायदा झाला पाहिजे केंद्रीय नोकरी मिळाले पाहिजे केंद्रीय पॉलिसी मिळाले पाहिजे आणि राज्यातही मिळालं पाहिजे तो आमचा आहे आमच्या लेकरांनी पोरांना मोठं होऊ नये का होऊ नये मान्य करायचे विषय गपलच नको दहा टक्के मान्य करायचे विषय मान्य करतो ओबीस आरक्षणा दहा टक्के घ्या की बोंबला ना कल्याण होईल ना मी उशीर बोललो तुमच्या नेत्याला आणि त्या पक्षाला तर एवढं जी व्हायला लागलं बोला जरा कसा कसा मार्ग सिद्ध झाली मराठ्याचा ओबीसी आरक्षणात त्यांवा की आपला मोदी साहेबांडे सगळे वाढवा ना दोन अडीचशे होईल ना ती पण आमच्या मागणीपासून मी नाही आठवत ओबीसी आरक्षणात सगळे मोर सैन्याची अंबल बाजू ठाद्र सरकारला तयार नाही मारतात मराठ्याला आरड ना तू अयच्याकड जाऊ इकडं काय करतो जाय ना तिकडे आता होऊ दे ना केंद्रातल्या सगळ्या राज्यातल्या लोकांचं चांगलं होऊ द्या हे झाले दोन आडशे घेते महाराष्ट्रातले बाकीच्या राज्यातले सगळे लोक घेते होऊन दे ना पंधरा सोळा राज्याचं खाल्ल्या तिथं कसं दुखत अणच्या बोलल्या पाहिजे बोलतो जात चांगलं पोहोच पिढ्या ना फारच हे बघ ना आधी मी का जाणून बुजून बोलत नाही सहा झालं मला यार काढायला लागले तुला मंत्री जाती येणार पद देते तुला आमदार करते तो नाही का देशात मोठा मग जात लागले ना वाट लागली त्यांची इकडे वाट काळी लागली त्या पोरांची त्यांचं जीवन कसं जगत ते माहिती आहे तुम्हाला बोललो तर काय बोलायला लागला फडा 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 बोल ना आता तिकडं माग असा अटके घ्या बघ मराठी मी तो आहेत माझे साहेब मराठीत लांब जात नसते मराठी लढतोय तुम्ही मराठीला बर्बाद करून टाकले लक्षात असू द्या अशी आरक्षणापासून हटतच नाही डॉक्टर दोन दिवसापासून तुम्ही सरकारपेक्षा जास्त मराठा आमदारांवर जास्त राग तुमचा संताप होत कारण की तसेच मी काय वाईट केलं गोरगरीब गरीब मराठ्यांचे पोरं मोठी होती त्याचं राजकारणच होणार नाही का सगळ्यात आधी फायदा हे उचलित साहेब हे जरी आज फडफड करीत असले ना सगळ्यात आधी हे ओबीसी आरक्षणाचा फायदा उचलते सगळ्यात आधी आम्हाला माहित नाही ना व्हायचं कारण सगळ्या योजनाची यादी आंदोलन हित केला खरं तर चिटकी सगळ्या योजना मराठ्याच्या आधी एखादी खोट बोलत नाही सगळा आधी लाभ हे दे सगळा सगळा म्हणतो तुम्हाला सामाजिक असे राजकीय आमका तमका सगळा सगळ्या ताजी उचलतील अरे थोडी तर भान ठेवा जातीचं कल्याण होईल बोललो तुमच्या पक्षाला बोललो तुम तुमच्या नेत्याला बोललो तुमचे जात तुम्हाला मला मोठं करतील पण इकडं मतदान देऊ तिच्या कुठे बोला ना सगळ्या सोयरीची अंबलबाजीवर एवढं लागलं आयुष्याचं पिढ्याचं कल्याण होणार आहे मराठ्यांच्या पोराचं हेच मराठी भक्ती आहेत माझे साहेब मराठी शांत नाही झाले बघायचे तू तुम्हाला शांत झालेत का नाही झाले मराठी आहे तुम्ही काय काय करायला लागला एस आय टी इकडे आणली मी शेतकऱ्याचं पोरग माय काय माया तो हा कोणाचा पाठिंबा आहे तुम्हाला चौक झाले अधिवेशना सुद्धा गरज नाही त्या वेळेने जरी मंजुरी दिली तरी उद्या सकाळी काय करावं बोल कारण काय देत दुरुस्ती करायची दोन हजार एक दोन हजार आणि दोन हजार एकच्या ओबीसीच्या कायद्यानुसार दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती करायची गेला मराठा समाजात पाटील सरकार सतत सांगतोय सहा लाख ज्या सगळ्या हरकती वगैरे आल्या त्या ते दहा टक्के पण ओबीसी आरक्षण आली आहे किती सोपी प्रक्रिया आहे करायची नाही पन्नास टक्के जोवर टाकायचं आणि मराठी जोवर नको करायचं मागास सिद्ध झालं म्हणून इकडून सांगायचं एकीकडून आमदार विरोधात बोलायला लावायचं नेत्याला बोललो तुम्हाला नाही आमदार मंत्र्यांना तुम्हाला नाही तुमच्या नेत्याला बोललो कारण किंवा राज्याचा प्रमुख नाही तुला काय आहे राज्याचा मालक तू म्हणून बोलू नाही तुला आणि दोन्ही दाबी तू गलत तुम्ही गलत माणसाला दादा खेळला टाकून त्यातून बघूच काय बघ तो माझ्या गोरगरीब जातींसाठी मागणी केली आणि आरक्षणा मरायला सुद्धा तयारी पण पासून आणि त्या सगळ्या स्वयंचा आम्हाला एक इंच भेटत नाही मंडप काढतो अरे इतके खालचे विचार गृहमंत्र्याचे <coughs> एवढे खुंडस मराठ्यांविषयी आणि मराठी आमगर तिकडून बोलते अरे तुम्हाला बोलल्यावर मला बोला तुम्हाला बोललो तु का तुमच्या जातीसाठी लढतो तुमच्या लेखरासाठी लढतोय मराठ्यांच्या विरोधात बोलायला पाहिजे काय वाईट मागणी केली मी मराठ्यांना उभी त्या गोरगरीब मराठीचं वाटवळ करायचं का मराठीच्या आमदाराला खासदाराला खासदार सुद्धा फडफड करायला येते वीस वीस वर्ष झाले मराठ्याच्या जीवाड निवडून येते लय फडफड लावली का गोरगरिबांमुळे तुम्हाला हे दिवस येत गाड्या येतात एक दोन खासदार आणायला लागले सध्या त्या गोरगरिबांमुळे तुम्ही चटणी अन्न पाण्याला लागलेला आता बोलता नेत्याच्या बाजूने सांग ना नेत्याला जाऊन की मराठा मागास तर झालाय पण दिल्लीला सगळे मोदी त्यांचे दोन अडीच लोक आम्हाला पाहिजे फक्त मान्य करायचे विषय मी ते करावं म्हणून याच्या अगोदरचं काय स्टेटमेंट आहे माहिती का मुद्दाम सांगतो पत्रकार परिषदेत यावेळेस देवेंद्र दे दे फडणवीस साहेब म्हणते अहो इतक्या झटपट विधानसभा अध्यक्षांनी लगे मंजुरी पण दिली त्यासाठी झटपट आणि लगेच खाली काळ्या वाजून त्या माकडं ठोकून लगेच सगळ्यांनी एकमत बी दाखवलं आणि त्याच्यावर देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं बी विधानसभा अध्यक्ष महोदय तुम्ही जी अंमलबजावणी केली जी मंजुरी दिली त्याची तातडीने अंमलबजावणी होईल आता थोडं माग जा मला वाटतं अंदाज अंदाजे हिवाळी किंवा पावसाळ्या दिवशी मुंबई सुरू होत आहे त्यावेळेस जयंत पाटील साहेबांनी आणखी आणखीन एका मला वाटतं कोणीतरी मागणी केली होती मला वाटतं छगन भुजबळ याच देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं पोलीस बांधवांचा व्यवस्थित रिपोर्ट आलेला आहे यासाठी स्थापन करण्याची आवश्यकता नाही पण सभागृहाचं जर म्हणणं असलं तर यासाठी स्थापन करू पण पण पोलीस अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे आम्ही सखोल चौकशी केलेली आणि काही आवश्यकता यासाठीची नाहीये तसा आवाज मला प्राप्त झाला मागच्या अधिवेशनात बोलतो ते मराठी काढायला लागले तिथले पात्याच्या बाहेर आणि आता या काही की मी दहा टक्के शिकारी तू केशेस करायला लागला व वा, सगळे सोयीची अंमलबजावणी करी ना म्हणून मी फळाफळा बोललो एक शेतकऱ्याचा पोरग आहे बोललो तर एका मिनिटात तो या साठी स्थापन केली स्वतःच्या स्वार्थासाठी मराठ्यांच्या जातीच्या जा मुंडक्यावर पाया द्यायला निघालास मला मध्येच टाक लाट काय असते कळत चला हो धनवा पटेल ते सातत्याने तुमच्यावरती आरोप करतात की तुम्ही एकीरी भाषा वापरता त्यांना रप बोलता त्यामुळे ते तुमच्यावरती आरोप टीका करतात तर त्यानंतर तुम्ही त्यांच्याबद्दल एकेरी भाषेचाच वापर करता बोला ना बोला ना एकीरी थोडेच असतील मुख्यमंत्री असते 나오 बोलल्यावर ती सगळेच जांभळ बजेने तेना देत ह ह रोज आओ जाओ करत खोटा ठोकून ठेवला आहे म्हणा आणि आवो जाऊ आव प्रामाणिक माय बाप म्हणून काम करावं हो। पुन्हा आज एप्रिल माध्यमातून तुम्हाला शब्द देतो चला तुमचं मन देतो तुम्ही सगळे सगळे जांबल करा तुमची आमची दुश्मनी नाही हेच मराठी तुम्हाला डोक्यात घेऊन नसते शब्द या हेच मराठी डोक्यात घेऊन नसते सगळ्या सोयरीचं अंमलबजावणी करा केस मागे घेऊ म्हणले केस मागे घ्या हैदराबादचं गॅजेट घेऊ म्हणले ते घ्या आणि विशेष शिंदे समितीची मुदत वाढवा घेऊन सगळ्या जाती धर्मांसाठी सगळ्या जाती धर्मातील लोक त्याचा फायदा घेणार ज्यांचे ज्यांचे सोयरे त्या आरक्षणात आले नाहीत त्यांच्यासाठी आणि ते के तुम्हीच केले तुम्हीच केले तुम्ही म्हणले सगळ्या जातीचा फायदा झाला पाहिजे मी म्हणलो हो झालाच पाहिजे राम काय अडचण आहे उद्या सकाळपासून हा अनाविष्य बर आवजाव हो बोलतो मराठ्याला सांगतो याला रोज आवजाऊ हो बोलून जाना जा। कापायचे नेत्या स्थाने आपण चूक करतो काम कसं करा तुम्ही माय काम कसं करा शिंदे साहेबांनी शब्द दिलेला आहे शिंदे साहेबांना आमची विनंती तुम्ही स्वतः अंमलबजावण्याचा शब्द दिलेला आहे मराठ्यांचा विश्वास तुमच्यावरचा आणखी नाही ढळलेला नाही तुम्ही त्याची अंमलबजावणी करा आणि शिंदे साहेबांकडून मराठ्यांना अपेक्षा आहे तुम्ही आधी सूचनेची शंभर टक्के अंमलबजावणी करणार मराठ्यांची ना नाराजीची लाट अंगावर येऊन आता ही विनंतीना तुमच्या भाشيमुळे आधी छगन भुजबळ यांना त्रास झाला त्याला काय आजत्रा सुद्धा गेला त्याचं आणि आता सुद्धा तुमच्या भाषेवर बरेच टीका टिप्पणी होत आहेत का नेमकी तुम्ही अशी भाषा वापरता की तुमचा हा स्वभाव आहे की तुमची बोली भाषा आहे बाबा त्याच्याकडून अपेक्षितच ही मी केल्याचा पूर्व आहे मला शुद्ध येत नाही असे दबाव आले आहेत आणि नारळ स्वरूपरत्नदारूण मग मग चालू एकदम काद साहितसा पण काय देला धरू नये फक्त शब्द मराठ्याचे हे मराठी भाषेचे पण ते कायद्या धरून येतला कायदा चोरून असताना तर आंदोलनाची नसतं हेही सांगतो कायदा धरून येत फक्त हे आता मी ग्रामीण भागात राहिलेलं तस आहे आणि त्याला कसा त्रास होतो या पटाचं नाव काढत त्याला कसा त्रास पण तुम्ही इकडं दोन नेत्यांमध्ये पक्षपात करताय पाटील एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस शिंदे साहेबाबद्दल विश्वास आहे आदर आहे असं म्हणतात देवेंद्र फडणवीसला मात्र तुम्ही देखील भाषेत बोलताय दोन नेत्यांबद्दल तुमच्या असं वागणं वेगवेगळे काबर आहे सहा महिन्यात बोललो का नाही एक शेतकऱ्याचं पोरग घोर गरीबासाठी लढतय एका अधिवेशनात मानता यासाठीची गरज नाही आणि दुसऱ्या अधिवेशनात खुन्नस मराठ्यांविषयी काढायची मी काटा आहे मराठ्यांचा त्यांचा मारला काढायचा याला मध्ये टाकायचं याला सडाला लावायचं नसता दहा मान्य करा ही भूमिका बरी का मान्य न्यायालय सांगतं रास्ता रोको करायला तुम्हाला अधिकार आहे कारण शांततेत करा आणि तुम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे तसा निकाल तरी दुसऱ्या दिवशी सकाळी गुन्हे दाखल होते राज्यभर होती आम्हाला मान्य न्यायालयाने तेरा मार्च तारीख दिली जनरल यानेफ साहेब उभा करून ग्रह मंत्रालयानं ताबडतोब न्याय विभागाने मंत्रालयानं रातृत्तर उभा करून तारीख घेतली फेब्रुवारी का बरं याला नेतृत्व म्हणतात का याला मायबाप म्हणतात का या आमच्याकडून कशी अपेक्षा करता तुम्ही तुम्ही काम तसं करा आयुष्यात आम्ही तुम्हाला आर तुरुंग आयुष्यात तुमच्या आमचं काय शेतकृत आहे कामचा शेकृत आहे का तुम्ही काम कसं करा तुम्ही खुंडच दाखवाय आणि मुंबई निघाल बंदूक टाकायला ती फुगे फोडायची तसे गाडी घरी येत जवळ आणि मी काच नाही मी जातीसाठी उभं आयुष्य अर्पण केलं माझ्या कुटुंबासाठी सुद्धा वेळ दिला नाही सगळं कुटुंब कुटुंबाची राखरागोळी केली माझा समाज कुटुंब आहे मी मराठी भेट असतो का जेल ला कुठं टाका मा घरी आलं तरी इतकेच तूर करत आयुष्य भर आणि मराठी काय असते तर लाट काय असते तुम्हाला मग कळत तुम्हाला आणखीन मी सांगतो संधी हातातून गेलेली नाही सरकारला सगळं मायबाप म्हणून जनतेच पाचवावं लागतं एवढं मोठे पण अंगात लागत आणि ते दाखवा सगळे सवारी अंबलबाजा करा हेच तुम्हाला धक्क्यात घेऊन धन्यवाद प्रश्न आहे भाजपचं टार्गेट मुख्यमंत्री शिंदे आहे भाजपाचे राजकारणावर नाही बोलला मी फायदा उचलणार नाही मला काँग्रेस मधला बोलला तरी मी विजय वरंटीवार साहेब बोलले होते मी नाही सोड काँग्रेस बोललो मी सोडत नाही राष्ट्रवादी बोललो सोडत नाही शिवसेना बोललो आरक्षणाची उडा नव्हतं शिवसेना असू दुसरी शिवसेना शिंदे शिंदेसाहेब सुद्धा बोलल्या होत भाजप नाही मराठा आरक्षण आणि माझ्या मराठा विषय बोललं मला सांगतो हे माझा माझ्या पहिल्यापासून पस प्रामाणिकपणा समाजावरच्या निष्ठा मला समाजाबद्दल आणि छत्रपती बद्दल बोललं की सहनच नाही मग मला फासावर जायची वेळ आली तरी चाल तुम्ही माझ्या समाजाविषयी बोला तुम्ही समाज म्हणून समाजाच्या पाठीशी उभारा समाजाचं दुखत आणलं तर कानाला बंदा समाज मागणी करतो त्या लेकरांचं वाटलं व्हायला लागलं की ओबीसी आणि कुणबी आणि मराठा एकच हे केंद्रापासून राज्यापर्यंत मराठ्याच्या पोरला आरक्षण म्हणून कल्याण आहे हो आणि तुम्ही नेत्या कोण बोलता त्याच्यामुळं पटोले साहेब काय म्हणले ते राजकीय बद्दल मी नाही बोलणार उगत आमचे कोण बोलले म्हणून त्यांना जोडणार यातला मी नाही किंवा भाजपचा तिकडून बोलला नाना पटोले साहेब असं म्हणत होते म्हणून भाजपचा मानला म्हणून मी यांना जोडणार यात मी मोडत नाही मी सगळ्या पक्षातल्या नेत्यांचा सुद्धा आदर करतो पण मराठा आरक्षणाच्या विरोधात गेला की सोडत नाही आणि सोडणार मी नाही काय करायचं तर कर सोडणार बी नाही फक् आणखीन मराठ्यांच्या लाट अंगावर घेऊ नका नाराजी सगळ्या सरी अंमलबजावणी करा तुमचं आमचं शत्रुत्व तो नाही हीच मराठी तुम्हाला डोक्यात घेऊन आम्हाला नको पडा निवडून या करा आम्हाला काय दिली घेणार नाही पण आरक्षण पाहिजे नाही तर हॅशटॅग सुरू झाला धन्यवाद हॅशटॅग सुरू झाला आता पुन्हा पत्रकार परिषद वाढेल हॅशटॅग काय सुरू झालं नेमकं कशा लोक समाज समाज मालक येईल या महाराष्ट्रात त्यांना बसल्यापासून ते मालक नाही दोन गोष्टी पाटील तुम्ही समाजी तिला घेऊ नका आता हाय म्हणजे समाज करणार नाही सगळ्यांना ते काय पक्षाचे विरोध आहे का मग म्हणता न्यायासाठी समाज करायला पण समाज करणार नाही मी सांगतो तुम्हाला आणखी मी संधी तुम्ही सगळ्या सोयरी चांबल बजावणी करा हा समाज तुम्हाला डोक्यावर घेऊनणार सर शंभर टक्के शब्द हा समाज तुम्हाला डोक्यावर घेऊनणार पण मराठी मात्र सगळ्या सोयऱ्यापासून उभी शारक्षापासून हटत नाही आणि मी जीवात जीव येतो मराठ्यांची गादारी करू शकत नाही तुम्ही मला जेलला टाका तुमचा आवाज तयार बी होता आला म्हणते चौकशीच्या आधीच कुठेही टाका हा मनोज जरा कुठं बसायला तयार कुठं पण कोणत्याला सामोरं जायला तयार कारण कुठं एक रुपयाचा सुद्धा लालशिनये कोणाचाच कुणाचाच या आपण रिंगणात यायला तयार आहे धन्यवाद दादा पण सुरुवातीच्या काळात जे विरोधी पक्ष तुमच्या बाजूने उभे होते तुमच्या भूमिका होते ते मात्र आता सोबत नाही आता स्तील, ना स्तील ते असतील नसतील त्यापेक्षा मी काय बघितलं नाही पण माझा समाज थांब आहे आजही मला सिद्ध झालेले उदय होणार नुसतं मला अटक करू द्या ज्या जेल मध्ये असेल किंवा ज्या रस्त्याने जाणारी त्या रस्त्यावरती करोड लोक तुम्हाला दिसणारे यांना त्या विषयाच्या पाया खालीचे मी सरकार आता मात्र भयानक <coughs> कारण मी दोषी नाही मी गोरगरीब मराठी आयुष्य मी पणाला लावलंय ला माझं आणि माझ्या जातीला मिळाले सुद्धा खूप पोरांचं कल्याण झाले गावाचे गाव आरक्षणातले निघले त्यामुळे गावा गावाच्या गावात लोकांचं कल्याण झाले त्यामुळे ते गाव तो दीड करोड लोकांना आतापर्यंत जवळपास आरक्षण मिळालं असं त्या माध्यमातून सत्तावन्न लाख नोंदीच्या माध्यमातून ते लोकांच्या ले लेकरांचं चा आयुष्याचं कल्याण झाले राहिलेल्या मराठ्यांना आरक्षण मागतो मी हटत नाही एक जीव गेला तरी चालेल या समाजासाठी माझा जीव अर्पण करायला तयारी मी मरा सुद्धा तयार पण समाजाच्या पदरात आणि लेकरावर डोक्यावर मराठ्यांच्या गुलाल टाकल्याशिवाय मी हटतच नाही असतात तो आता देणार बन तुला जसले अहवाल बनवायचे तसले बन तुला जसे यंत्रणा वापरायत तशी ता मी हटतच नाही तर काही झालं तर नाही आटत पण फिक्स झालंय का तुम्हाला अटक करायचं करू शकते आहे भाऊ एका रात्री कुणाला कुंग उसळून नेते उदाहरण दिलं उद्योग लगेच मी भांबरीत मग हे लोक पाठवतो उसळून नेले काय कारण न्यायच परत म्हणतात <laughs> आवाज जाल का बोला तुला जाऊन काय करायला पण त्यांचं काय गुण आहे खून केला तिथं कापा कापे झाल्या संचारबंदी लावली आज चौथा दिवस आहे इतके दिवस संचारबंदी लावता येते का आम्हाला काय ते कळत नाहीत का घ्यायचे का अधिकारी ते रिंगणात आम्ही मग मान्य न्यायालयाच्या माध्यमातून पण आम्हाला वाटलं नाही करायचं तर नवक भेटत नाही इतकी आई काय ते आम्हाला बी करते ना संचारबंदी कवा लावा लागत अटक करतील मग त्या पोरांचा काहीच अर्थ घरी झोपली होती त्यांनी काय केलं तर त्यांचा वेगळा मुद्दा तुमचा वेगळा मुद्दा नाही अजिबात बात नाही शिवण एकच आहे असंच करू शकतो ते नाही नि उचलून लोडला काय केलं रात्री उचललं लेलं जान्यावर पैठणला लागलं बघा आता हे अन्न जालन्यावर पैठणला नेलं पैठण बिडकीन आणलं बिडकीहून संभाजीनगरला संभाजीनगर कन्नडला कन्नड भोकर कन्नडहून भोकरदनला भोकरदनहून पुन्हा संभाजीनगर पुन्हा संभाजीनगर ही काय पद्धती हिपोनचे <eeeeh> ना आरोपी नाही आरोपी आहेत कधी बरं आहेत ते हिपोनचे नाही तिथं पोलीस स्टेशन आहेत त्या जालनाला आणि ह्या आनंदी वाल कस काय तुम्ही कोणाचीच ऑर्डर नसताना मान्य न्यायालयाची ऑर्डर होती का त्यांच्याबद्दल यांना या पोलीस स्टेशनला चौकाशाला न्या इतक्या पोलीस हातीत यांची गुन्हेगारी वृत्ती आलेले करायचे का तिकड देवेंद्र फडणवीसनी काय अधिकारात नेले जिल्हा बदलून आमच्या पोलीस स्टेशनच्या हाती बदलून का नेले ही कोणची पावर आहे ही कोणती पावर आहे मराठी नाही जाता मराठी पुरे शिकले ही कोणती पावर आहे अचानक वापरता कोणची पावर आहे तुमच्या हाती पुरता ठीक आहे तुमच्या जिल्ह्यापुरत ठीक आहे तुम्ही तीन जिल्हे बदलून ते माणसं आरोपी बी नाहीये न्यायालयाने चौकशीचे त्यांना ऑर्डर बी केलेलं नाही त्यांच्याकडून काही जप्ती जागी का त्यांच्याकडून काही रिकव्हर करायचं का तुम्हाला त्यांच्या रिक एकशे वीस बल लागू केलाय का कोणत्या कटात कसले कस कटले आम्हाला आकली नाहीत का आम्हाला कळत नाही का पण आम्हाला नाही जायचं तरी पण तुमच्या खिलाफ नोकरीचा प्रश्न असतो नोकऱ्या मिळत नाहीत आजकाल कुठे नेऊन बसेल आता समाला टाकणार झाली चौकशी गाठला यायचा दिला टाकून कळत थांब तुम्ही दवाखान्यात पाच ते सात दिवस एवढा पोलीस बंदोबस्त नव्हता येतात यावेळेस तुम्हाला एवढा बंदोबस्त लावण्यात आला त्याचे काही वेगळे कारण असतात ज्यात माहीत नाही त्यात मी बोलत ज्यात मला माहितच नाही ते का लावले ते संरक्षणाच्या दृष्टिकोनातून लावले असतील किंवा त्यांना काही माहिती आली असेल पोलीस बांधवांना देवेंद्र फडणवीस तिकडं लोक पाठवया घालीन म्हणून कारण पोलीस बांधवांची जबाबदारी जनतेचं रक्षण करणे पाठीत समोर खूपसूर समाज कोणतंही काम तुम्ही सहा महिन्यात पत्रकार बंधूंनी बघितलंय जाहीर आणि कोणाच सांगतो देवेंद्र फडणवीस माझे शेत्रू नाही अजिबात ना अजिबात नाही फक्त त्यांनी

अरे अचानक निघालो पण मी एकटाच निघालो ना आता म्हणले तुम्ही अचानक निघत नाही अरे बाबा अचानक अरे आता निघत नाही पण सांगून निघलो तिथं मग मीड्या समोर तुमचे प्रश्न जरा दोन तीन तर सर येगळेच यायला लागले मी बुद्ध पडायला पडतो मी कसं काय असं कसं काय मग चांगले ते चांगले वाटतात हो ना अरे आड होण्या विचारित ते प्रश्न मला लगेच विचार करायला होते मी आता अचानक नाही जाणार म्हणजे तिथं सांगून गेलो ना पण अचानक नाही तुमच्या समोर हे सांगायचंय मला तो जाहीरच सांगतो ना पण फसवीत नाही ना मग तिथं पोलीस बांधव होते मीडिया होता सगळा सगळे होते ना आणि जाहीर समाजाची बैठक होती असं नाही ना त्यांना चलो धन्यवाद आपण जेव्हा निवेदन देणार आहे तुमची कायदेशीर कारवाई करून पुढच्या 78 दिवसांमध्ये तुमचा बस करा मला बंधू नुसता लोड घेता म्हणून भाऊ मरडे विचार नाही ठेवजो पण आम्ही बघतोय काय काय करते ते अख्ख्या राज्यातून त्यांनी सहा महिने फसवणूक कशी कशी केली आणि कोणत्या कोणत्या मदतीने केली कोणत्या सचिव आले होते कोणत्या अधिकारी आले होते सगळा रेकॉर्ड आखळानात आणि अखख्या राज्यातून फक्त कुणीत आणखीन कागद मराठ्यांनी बाहेर काढलं नाही पाच सात दिवस शांत चित्ताने बघताय आणि मराठ्यांनाही मी तसं आवाहन केलेले शांत चित्ताने आपण बघू काय करतो यांची मजा घेऊ कारण यांनी आपली सहा महिने मजा घेतली ते जसे करते तस सगळे रूल प्रक्रिया होणार टोटल कुणी सुटणार नाही त्यांच्यावर चारशे वीस होतो एकशे वीस बसतोय त्यांच्यावर सामूहिक सगळे जण मिळून आमच्यावर कट रचून आमची फसवणूक केली कसं काय एकशे वीस बसत नाही बघतोच ना आम्ही हा त्याला मी त्या शिक्षा आहे tak nak ada. Semua dah keluar. Okey. Okey. Okay. So.